तर नमस्कार मंडळी, मी Omkar Amberkar म्हणजेच कोकणी ओम्या तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय माझ्या नवव्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज व्हिडिओ बनवचा कारण याकच आमका ऑर्डर हा बँजोची आडिवरे गावात राजवाडी, तर तिकडेच जाणार आहोत आज. आणि आज बघूया तिकडेच राहूचा, तुमका दाखवीन सगळी मस्ती वगैरे. चला तर मग. बेंचर इलो, बेंचर बेंचर लाकडांचा. मंडळी इकडे जरा थांबला, ताशाचे काटे घेऊ. ताशाचे काटे बघ किती जण घेऊ किल्ल्यात. यशो चप्पल घेता, चप्पल घेता चप्पल. राहुल ताशा घेता. किती झालं राहुल? 1100. 1100. काटे घेतलास ना? इकडे ताशाचे काटे आहे बघा, परून घेतला ना. किती घेतलं रे?
100 पाहिजे.
किती जोडत? पाच जोडे घेतला ना, पाच. ए रुमाल पडलो कोणाचा तरी. तर इकडे मंडळी चपलीचा दुकान हा आणि तिकडे वादकांचा सगळा सामान हा.
दिसतो.
मंडळी दिसतात पोर आमचे बँजोवाले.
चला तर मंडळी, आता डायरेक्ट पुढचा प्रवास चालू करूया. इकडे गुड्डू. गुड्डू म्हणता माका जरा ब्लॉगमध्ये घे. तर मंडळी, फक्त 5 जोड घ्यायचे होते ताशाचे, म्हणजे ताशाच्या काठी यायचे. किती जण उतरलेली ती बघा इकडे. तर आपण आहो जैतापूरच्या रोड का, सरळ आपल्या इकडे जाऊचा आडिवरे गावात. आडिवरे म्हणजे राजवाडी. ते आपलो कॅशो मास्टर हा. ए ए कॅशो घेऊ ना पुढे. मला गुड्डून पाय दिला मगाशी. हा घेतला ना, घेतला ना, घेतला. चला तर मंडळी, आता डायरेक्ट पुढे प्रवास सुरू करूया. आता आम्ही लाव नाटे ब्रिजवर. जुवाटीता म्हणता. मंडळी, आता इला आम्ही नाट्यात. आता नाट्यात ना खयलीकडे जावचा रे? राईट का जावचा? आयला आज इंग्लिश बोललो ओमकार. राईट का म्हटला, राईट का? तर मंडळी, आता आपल्या इकडेच जाऊचा. आणि इकडे साई तन्मय लागलेली हा. कोण मुंबई जाणार असाल तर जावा लवकर. आणि इकडे मिनी बस लागलेली आहेत लाईनीत. आणि असं वाटतं आता जवळ लाव परू म्हणता जवळ इला. इकडे त्या परू सगळं माहिती आहे.
अजून दुनिया जाऊचा.
काय जाऊचा?
शक्तिमान.
<laughs>
ए, बघलो दाखव, बघलो.
अजून जाऊची गाडी गाडी.
माझो बंगलो.
ए खय खय हा?
सळर सळर.
सळर. आयला अजून एक शब्द बोललो, स्ट्रेट. तर मंडळी इला तुमका गाणे ऐकूक येत असते आता.
काय टाइम वेळा की नाही?
तर मंडळी इला आता. हे बघा इकडे हा मंडप. वाजा पिला वाजा.
आम्ही हयच आव.
हयच आहो आम्ही. तर मंडळी अंकिता आणि अनिकेत आज हळद हा, उद्या लग्न. इकडे मंडप हा, दुकान बिकान सगळा जवळ हा, बरा झाला आधी.
चपली स्वतः आम्ही.
ए थांबव ए.
हा कशा?
तर मंडळी इकडे आपल्याला नाही वाजवचा, पुढे वाजवचा. आमचा पचका झालेला या कॅन्सल, डायरेक्ट पुढे. तर मंडळी आपला इकडे ना या, सॉरी इकडे ना या, डायरेक्ट पुढे आपल्या कॉल म्हणजे आपली ऑर्डर हा पुढे. आपण चुकून इकडे थांबला. हे इले काय सगळे? तर मंडळी हो बघा गेट. गेट एक नंबर बांधलेला. आणि या बघा इकडे बॅनर.
सुयोग जाधव. ए बाबा चल बाजू.
तर मंडळी आपण इला होता लोकेशन का?
काय नेटवर्क नाही यार.
राजवाडी.
याच लोकेशन आहे येता.
मंडळी एक नंबर केलेलो हा गेट. आणि इकडे बॅनर लावलेला कोणाचा बघूया. सुयोग आणि दीप्ती.
दिसाला कप ना.
तर मंडळी आज हळद आणि उद्या लग्न.
आई जाऊन माका
आणि आपली जरा पचका झाला मगाशी, आपण मगाशी जरा पुढे थांबलेले पाठी.
थांबे ए ए आई जाऊ.
चला तर मंडळी आता आतमध्ये गेल्यावर भेटूया. मंडळी आता सामान उतरवून घेता, डायरेक्ट मंडपात जाऊन द्या आता सामान. आणि इकडे बघा दोन दोन कॅशो घेऊन येला. हे मोठं कॅशो नाही ना आणला?
दाखवता व्हिडिओ.
हे माका ए ती नाही
काय रे?
हे पिंटू येणार हा. पिंटू फोन लाव.
मंडळी आपण मोठो केशव विसरला, घेऊन येतील पाटणा येतात अजून.
मस्करीत घेता.
पप्प्यान मस्त बॅग बिग लावला ना, आता सगळे पहिले बॅगे जाऊन दे.
घेतो आता काय रिकामीच जाऊ मी. या घेऊन जातो, चला घर वाट दाखवायची ना.
काकाने मस्त मदत करतात. काका रोटो घेऊन गेले.
ब्लॉग करत
अनिश म्हणता आपण बेस घेऊन जाऊया. अनिशचा ऐकू जर लागत कारण तो बेसवालोचा. तर मंडळी आता आम्ही डायरेक्ट मंडपात जातो. अनिशाची आणि माझ्या हाईट जरा छोटी मोठी होता, त्यामुळे जरा चालू प्रॉब्लेम होता. तर मंडप खया तो बघता आधी. तर मंडळ इकडे हा मंडप. तर मंडळी आता मंडपात लाव आणि इकडे सामान ठेवतो सगळा. ये. तर मंडळी आता सामान वगैरे ठेवला मंडपात
7 वाजता वाजूचा, 5:30 झालेले होत,
आणि वाजवतो आता 7 वाजता.
वाजलेले 6:30 5:30.
आणि आता वाजले बघा किती होत, 6:30 वाजत इलेत, 5 मिनिटात 6:30 का. तर सामान ठेवून आता परत बाहेर चालला.
फिरो बॅगे ठेवक चाललो, बॅगे ठेव.
फिरोक जरा गाव बघता कसं होतं
आपला हैदराबाद दौरा आहे हा.
आणि आपले जरा बॅग वगैरे बघूया.
ऍडजस्टमेंट ठेवक जाऊच.
ठेवू जाऊच्या, ठेवू जाऊच्या.
मंडळी आता आम्ही बॅग ठेवून येऊ ज्या ठिकाणी आता आम्ही आज राहणार आहोत.
नाही
तर मंडळी अजून हा सामान
बॅग काय ना दाखव, फुटलेला दाखव पप्प्या, फुटला आहे बनवायचा आहे.
काय आला रे फुटलो. मंडळी गेलो सिनियर तो शुभ पाना घेऊ ना.
खाजा खाजा
शुभ्याने इकडे खाजा विकू आणला ना.
तो बघ, तो बघ काय करता, कांड करतो, फाडता. तोंड दाखव कोण फाडता तो.
ए नेल माझी ढोलकी दे,
लावताय वागताय लावत होतो.
इनर घेऊचा इनर. तर मंडळी मी इनर घालतोय. इकडे माझा भाव हा आणता ना मोठो.
आणता तो पिंट्या.
तर मंडळी इकडे स्टँड वगैरे घेऊन चालले आहोत आणि आपल्यासाठी पण ठेवला नाही हा थोडा, तर आपण मी घेऊन जाईन. त्याआधी इनर घालून घेतोय, नंतर आपण डायरेक्ट पुढे भेटूया. चला तर मग. तर मंडळी या बघा माझ्या हातात या माझ्यासाठी ठेवला नाही होता आणि ते जरा पाठी वा कोण कोण होते दाखवतोय. मग बघा अनिश आणि इकडे यश. तर मंडळी त्यांनी पण स्टँडच घेतला नाही, बाकीचे गेलेत पुढे. चला तर मग आता डायरेक्ट त्यांना जाऊन भेटूया. हवी असते तर घेऊन जावा, फक्त 500 रुपये.
आता जरा सिनियरचा पान बदलून घेता. हे बघा, पान नाही आहे याच्यात. मंडळी बघा, इकडनं पण गेट हा. इकडनं तरी नवरो बाहेर जायत, नाही तर तिकडनं तरी जायत. मंडळी, मंडळी आता चाय इलेली हा. हे बघा इकडे अजून. हे तुम्हाला चाय भेटली? चाय नाही भेटली? हवी हा धर. मंडपातली चाय कधी सोडणार नाही. इकडे पण दोघे चाय पितात आणि चाय पण इलेले आणि सिनियरचा पान पण जोडतात. ए बॅगे पुढे ठेवूया ना राहुल,
हो म्हणता बॅग
ते उघड्यावर नको ठेवूया.
कवर काढू.
नको दे.
चल तू बॅगे दे. हे टाकू नको आतमध्ये मशीन माझ्या बॅगेत.
कसली मशीन?
असेच सांगितलं. तू बॅटरी काय नाही तर?
चार्जिंग कलर.
अरे ते बघ अजून होत तो हात का दाखवू गेलं. ए घे बावन.
अरे क्या है, टुकुर टुकुर ऐसे देख रहे हो? फोन लावून येतो.
हे कोणाची परू?
कोण बोलता? मगाशी कोण माहित झाला मोगऱ्यात बसला की खय बसला? काय करू?
तर मंडळी चालले बॅटरी चार्जिंग का लावू. ए बॅटरी काय या? ए चला तर जाऊया आता आपण पण.
आपण उद्या जाऊ.
आता इकडे इला वरती वडापाव खाऊ. इकडे आणि इकडे पबजी खेळता. हे बघा नवीन पबजी. आणि इकडे रील्स बघता.
आता कधी काढून होतात ते बघता आणि खाऊन जातो बाजू.
आता तरी जास्त प्यायचा मे महिन्यात.
मंडळी अजून वडे काय होत नाही आहेत. खाऊ बा किती जण आहेत. सुजल का जोरात भूक लागलेली आहे. आणि खाली मंडळी तुमका आवाज येत असतात, आरत चालू हा.
मोबाईल ना गेम.
ए वडापाव कॅन्सल ना. माका वाटतं ओमकारात इंग्लिशचा अभ्यास करून इलेलो हा असा. आज इल्यापासून इंग्लिशच बोलता. आता गरमागरम वडे तयार झाले की खाऊक देतील. इकडे बोर्ड कसलो तुमका दाखवतोय, श्री दत्तगुरु संस्थान राजवाडी. मंडळी वडे तयार झालेले आहेत. ए राहू दादा खाणार हो? खाणार हो? तीन. ए घ्यावा रे. मंडळी आता पटापट वडेपाव घेता. चला तर मग पुढे भेटूया. चुरट प्लेटी नाही, प्लेटी नाही, प्लेटी नाही. ते घे राहुल ना. तर मंडळी वडापाव खाऊन झालेले आहेत आमचे आणि हा झाले संपले.
आहेत वडापाव. होय, वडापाव खाल्ला.
मग
आता वडापाव खाऊन झालेत, आता चालला सामान लावू. आणि इकडे बघा लुडोचा गेम चालू आहे, अर्धवट सोडून टाकला नाही हा. म्हणजे काळोखात तुमका दिसत नसतील, आता जवळ येतील तसे दिसतील.
वडापाव दे.
हे बघा वडापाव मागतात. चला मंडळी आता डायरेक्ट मंडपात जाऊन भेटूया. मंडळी तुमका लाइटिंग दाखवतोय.
कॅशो पण दाखव.
ये.
चला डायरेक्ट आता जाऊया आतमध्ये मंडपात. लाइटिंग बघा एक नंबर केलेली आहे, भारी वाटता. तर मंडळी आता सामान वगैरे लावून घेता सेटअप, कारण की आता थोड्या वेळात आमका वाजूक सांगतील. आता वाजले 7, तर 7:30 पर्यंत वाजूक सांगतील.
थांब.
<laughs> आम्ही हो म्हणजे अजून रोटोच लावून झालेलं आहेत. बेसचा काय अजून कशात काय नाही हा.
तुमचं काय माहिती, तुम्ही लावा ना.
तर मंडळी आता चालू करता. हे रेडी ना?
मंडळी, आता आम्ही चाललो झोपो. जेवताना मी काय शूट नाही केलंय, तर जोरात झोप इलेली आहे. आता मी झोपोक चाललो. 12 वाजत इलेत. उद्या परत लवकर उठून जाऊचा. मंडळी, झोपोचा कसा तर बघतो आता. तर मंडळी, आता झोपाची तयारी चालू आहे. सकाळी लवकर उठतोचा, जाऊचा नवरदेवाच्या घरी. हे बघा, सगळे आता कपडे वगैरे चेंज करतो. इकडे चार्जिंग जाऊची घाय आहे सगळ्यांची. चार्जिंग लागतं, चार्जिंग. हो.